1 ते 15 फेब्रुवारी पंधरवड्यापर्यंतची ऊस बिले शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग. अथर्व दौलत चेअरमन मानसिंग खोराटे यांची माहिती. हलकर्णी तालुका चंदगड येथील अथर्व दौलत साखर कारखान्याकडे चालू गळीत हंगामात 1 ते 15 फेब्रुवारी पंधरवड्यापर्यंत गाळप झालेल्या 69,453.330 मेट्रिक टन ऊसाची प्रति टन 3100 रुपयाप्रमाणे ऊस बिले शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाल्या असल्याची माहिती अथर्व दौलत चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. यावेळी संचालक विजय पाटील, अथर्व दौलत CEO Vijay मराठे व शेती अधिकारी उपस्थित होते.
विनाकपात एकरकमी ऊस बिले RTGSद्वारे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाली असल्याने शेतकऱ्यांना विनाविलंब बिले मिळत असल्याचे सांगितले. हंगामाच्या सुरुवातीपासूनची ऊस बिले शेतकऱ्यांना अदा केली आहेत. 1 ते 15 फेब्रुवारी पंधरवड्यापर्यंत गाळप झालेल्या 69,453.330 मेट्रिक टन ऊसाच्या बिलापोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर 21,31,52,567 रुपये इतकी बँकेत जमा केले आहेत. चालू वर्षी RTGSद्वारे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष बँक खात्यावर बिले जमा केली जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विनाविलंब ऊस बिले दिली गेली आहेत. ऊस बिलाबरोबर वाहतूक तोडणीचीही बिले वेळेवर अदा केल्याचे मानसिंग खोराटे यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.